तर भगवंताला नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यात आपलं चिमुकलं म्हणालं, "ए आई, मला भूक लागलीये," तर आपण लगेच म्हणतो, थांब, मी नैवेद्याचं ताट भरते, ते भगवंताला दाखवते आणि तुला देते. मग मला तुम्ही सांगा, तुम्हाला देण्याचा भाव तुमच्या लेकराचा होता की तो भगवंताचा होता? मग तुम्ही कोणतीही गोष्ट करताना तुम्ही आधी प्रथम तुमचा भाव चेक करा. तुमचा भाव जसा असेल तसाच माझा भगवंत असेल. आणि भगवंताचा भाव, निस्वार्थपणे सेवा करण्याची ताकद फक्त संतांमध्ये, बाकी कुणामध्ये नाही. आणि या संतांच्या संगतीत तुम्ही राहिला तरच तुमच्या मनुष्य जन्माचं कल्याण आहे, असं वल्लोभा पुत्र संत तुकाराम महाराज आपल्याला वेळोवेळी सांगतात. विठ्ठल विठ्ठल.